वसई विरारची निवडणूक एकतर्फी होते आणि निकाल ठाकूरांच्याच बाजूने लागतो असा आजपर्यंतचा इतिहास. यंदा मात्र वसई विरार महापालिकेची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे, कारण ठाकूरांची सत्ता उलथवायला शिवसेना आणि भाजप आता एकत्र आलेत. तर वसईच्या गडावरची सत्ता शाबूत ठेवण्यासाठी Hitendra Thakur यांनी आता महाविकास आघाडीला मदतीचं आवाहन केलंय. ठाकूरांचं राजकीय अस्तित्व ठरवणाऱ्या या निवडणुकीमध्ये कुणाची काय रणनीती आहे जाणून घेऊया या रिपोर्टमधून. वसई विरारमध्ये ठाकूरांच्या साम्राज्याला सुरुंग. ठाकूरांच्या बहुजन विकास आघाडी विरोधात महायुती एकत्र. अस्तित्व टिकवण्यासाठी ठाकूर घेणार महाविकास आघाडीची साथ. राज्यात कुठल्याही पक्षाचं सरकार येऊ दे, वसई विरार महापालिकेत ठाकूरांचंच राज्य असायचं. मात्र आता Hitendra Thakur यांच्या साम्राज्याला सुरुंग लावण्यासाठी भाजप शिवसेना युती सज्ज झाली आहे. पालघरमधल्या नगरपरिषद निवडणुकांमध्ये शिवसेना आणि भाजप एकमेकांविरोधात लढले. महापालिकेत मात्र यंदा ठाकूरांना पाडायचंच असा युतीचा निर्धार आहे. त्यासाठी भाजपचे आमदार स्नेहा दुबे, राजेंद्र गावित, राजन नाईक, शिवसेनेचे आमदार रवींद्र फाटक आणि विलास तरे यांची बैठक झाली आहे.
या वसई महानगरपालिकेवरती महायुतीचा झेंडा नक्कीच फडकेल असं मला काय वाटत, शंका वाटत नाही.
तर जागा वाटपाचा फॉर्म्युला काही ठरलाय का?
नाही, जागा वाटपाचा फॉर्म्युला जसं जे निवडून येणार की जे नगरसेवक उमेदवार असतील तिथेच आपण विचार करून प्रत्येकजण आपापली उमेदवारी पक्ष मागत आहे आणि त्याच्या माध्यमातून मला वाटत नाही कुठे प्रॉब्लेम येईल.
याचा निर्णय आमचा अगोदरच झालेला आहे, तोही पक्का झाला. जागा वाटपासंदर्भात प्राथमिक चर्चा झाली. येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये या संदर्भात अंतिम निर्णय होईल, कोण कुठली जागा लढवणार ती. पण एक असं ठरलं की महायुती म्हणून या Vasai-Virar महापालिकेमध्ये महायुतीचाच महापौर बसवायचा असा एक निर्णय झाला.
मुंबई महापालिकेत जशी ठाकरेंच्या अस्तित्वाची परीक्षा आहे तशीच Vasai-Virar Mahapalika ठाकूरांचं अस्तित्व ठरवणार आहे. त्यामुळे रिस्क नको म्हणून ठाकूरांनी महाविकास आघाडीला सोबत घेतलाय.
1 + 1 11 होतात, 2 नाही होत. फायद्याचंच आहे सगळ्यांचं. त्याच्या बाबतीमध्ये आमचं कोणाचं काय हेच नाही मिळत. एक खेळीमेळीच्या वातावरणात मिटिंग झालेल्या आहेत सगळ्या पक्षाशी.
कधीपर्यंत जागा वाटपाची चर्चा होऊ शकते?
करू ना, या 2 दिवसात करू आम्ही सगळं.
मनसे महाविकास आघाडीमध्ये येणार का हे अजून ठरलेलं नाही. वसई विरार महापालिकेत मात्र काँग्रेस, पवारांची राष्ट्रवादी, ठाकरेंची शिवसेना, मनसे आणि Hitendra Thakur हे सगळेच युतीविरोधात एकत्र आले.
पण आता वसईची जी परिस्थिती आहे, गंभीर परिस्थिती जी झालेली आहे, त्या गंभीर गंभीर परिस्थितीला सरळ करण्यासाठी आणि ती सुव्यवस्था आणण्यासाठी आम्हाला बहुजन बरोबर आघाडी करणं म्हणजे वसईच्या नागरिकांच्या हितासाठी तरी फार जरुरी आहे. आणि त्याच्याकरता आम्ही आज सन्माननीय आप्पाला भेटून आम्ही आमची सगळं काय आहे ती चर्चा झालेली आहे.
वाटते की सीटची मागणी हा विषय नाही आहे की भारतीय जनता पक्षाचे इथे आमदार आल्यापासून वसई विरारची परिस्थिती अतिशय वाईट आहे. वसई विरारची परिस्थिती वाईट आहे, पाण्याचा मोठा झालेला आहे. इथे ज्या पद्धतीची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती ती मागच्या एक वर्षापासून पूर्णपणे थांबलेली आहे. म्हणजे वसईत तुम्ही कुठल्याही बाजूने या, विरारमध्ये कुठल्याही बाजूने या, तुम्ही खड्डे ओलांडल्याशिवाय वसई विरारमध्ये येऊ शकणार नाही. तो सत्ताधारी पक्षाकडनं कामं होणार नसतील तर अशा वेळेला विरोधकांची एकमूठ होणं गरजेचे असते.
गेल्या वसई विरार निवडणुकीमध्ये 115 नगरसेवकांपैकी बहुजन विकास आघाडीचे 108 नगरसेवक जिंकले होते आणि महापालिकेवर ठाकूरांचं निर्विवाद वर्चस्व होतं. शिवसेना 5, भाजप केवळ 1 आणि मनसे 1 नगरसेवक असं संख्याबळ होतं. मात्र वर्षभरापूर्वी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत बहुजन विकास आघाडीला जोरदार फटका बसलाय. त्यामुळे वसई विरारचा गड ठाकूर राखणार की त्यांच्या हातून निसटणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. Manoj Satvi, NDTV Marathi, Vasai Virar.